येत्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 12 मध्ये भाजपच्या वतीने माजी महापौर तथा उमेदवार हसमुख गहलोत यांच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. ढोल ताशांच्या गजरात भाजपाचे झेंडे हाती घेऊन कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले. पदयात्रेदरम्यान संपूर्ण प्रभागात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी प्रभाग 12 मधील भाजपाचे सर्व उमेदवार उपस्थित होते. पदयात्रेदरम्यान बोलताना माजी महापौर हसमुख गहलोत यांनी Mira Bhayandar महानगरपालिकेवर यावेळी भाजपचाच महापौर विराजमान होणार. 16 तारखेला भाजपाचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा ठाम विश्वास व्यक्त केलाय. या पदयात्रेमुळे प्रभाग 12 मध्ये भाजपाची ताकद आणि संघटन शक्ती पुन्हा एकदा दिसून आली. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात भाजपाने जोरदार शक्ती प्रदर्शन केल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
सर्व उमेदवार इथे उभे आहेत. विशेषतः प्रभाग 12 मधले माजी उपमहापौर आपल्या सोबत आहेत. काय सांगा सर, हा संकल्प तुम्ही झालेला आहात, भव्य रॅली निघालेली आहे, नक्की महापौर बसणार कुणाचा?
हे बघून तुम्ही प्रश्न करताय महापौर कोणाचा बसणार? एक मताने भाजपा, बहुमताने भाजपा, भाजपाचा महापौर बसणार, बसणार, बसणार.
नक्कीच जनतेचा कौल हा भाजपा सोबत आहे. जे विरोधक आहे यांच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होईल का?
काय काय
उमेदवार जे आहेत विरोधकांचं, त्यांचं डिपॉझिट जप्त होईल का इथं 16 तारखेला?
ते मी सांगू शकत नाही, पण 100% भाजपा येणार, भाजपा बहुमताने येणार आणि भाजपाचा महापौर बसणार.
नाही, नक्कीच सर, Mira Bhayandar शहरामध्ये परिवर्तन विकासाच्या गोष्टी चालू आहेत. भाजप आणि तुम्ही स्वतः उमेदवार आहात, नेमकं कोणत्या कोणत्या गोष्टी घेऊन तुम्ही चर्चा करता जनतेशी?
वातावरण काय चाललंय हे आज दिसते आणि ह्याचं प्रमाण 16 तारखेला दिसणार आहे.
नाही, नक्कीच Mira Bhayandar शहरामध्ये वारंवार हिंदुत्वाच्या गोष्टी केल्या जातात. एक हिंदुत्व लोकांना दाखवण्याच्याही गोष्टी होतात, कुठेतरी हिंदुत्वाच्या विरोधामध्ये कट रचला जातो, याच्यावरती उपाय करणार का?
भाजपा सनातनी आहेत, मी सनातनी आहेत आणि सनातनीसाठी जे काही विषय लागणार आहे त्यासाठी आम्ही पुढाकार घेणार आणि 100% घेणार.
नक्कीच हे होते आपल्याकडे हसमुख गहलोत, माजी उपमहापौर होते. आज सुद्धा ते प्रभाग 12 मध्येही उभे आहेत. आज त्यांनी सरळ सांगितलं की Mira Bhayandar शहरामध्ये येत्या 16 तारखेला भाजपाचाच हा महापौर होणार. अधिक बातमीसाठी आपण पाहता NavaRashtra डिजिटल. आज जी भाजपाची रॅली तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये उमेदवार कोण, कार्यकर्ता कोण हे काही कळू येत नाही, कारण उमेदवार कार्यकर्त्यांसोबत चाललाय आणि हे Mira Bhayandar शहरामध्ये आज भाजपाची रॅली, कारण प्रचार हा अंतिम टप्प्यामध्ये असणार. नक्की या Mira Bhayandar मध्ये 16 तारखेला महापौर बसणार हा भाजपाच्या बसणार अशी ग्वाही उमेदवारांनी दिलेली आहे. अधिक बातमीसाठी आपण पाहता NavaRashtra डिजिटल.